मानवी तस्करी विरोधी जनजागृतीसाठी जिल्हा विधी प्राधिकरण, दी मुव्हमेंट इंडिया व रुरल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पदयात्रेद्वारे जनजागृती करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. नेहरू मैदान येथून सकाळी रॅलीला सुरुवात झाली. यामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अधिकारी, स्थानिक विविध सामाजिक संघटना व विविध शैक्षणिक संस्थेचे प्राध्यापक व विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव GR Patil, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे, पोलीस निरीक्षक रीता उईके, युवा रुरल संस्थेचे कार्यक्रम समन्वयक जितेंद्र देशमुख, समाजसेविका रजिया सुलतान, डॉक्टर अनुभूती पाटील आदी उपस्थित होते. ही रॅली राजकमल चौक, जयस्तंभ चौक, मालवीय चौक मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीने नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. या रॅलीमध्ये समाजकार्य महाविद्यालय बडनेरा, डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय, भारतीय महाविद्यालय, शिवाजी कला वाणिज्य महाविद्यालय, मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालय, मानव संवाद केंद्र, स्त्री संवेदना संस्था, युवा रुरल संस्था, दी मुव्हमेंट इंडिया आदी संघटनांनी सहभाग घेऊन मानवी तस्करी विरोधी बॅनर घोषणेद्वारे जनजागृतीपर संदेश देण्यात आले. समारोपीय कार्यक्रमापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण अभिवादन करण्यात आले. पाटील म्हणाले की भारतीय संविधानात नागरिकांच्या संरक्षणासाठी मूलभूत अधिकार दिले आहेत. त्यांना कायद्याचे संरक्षण असून आपल्याला दिलेले अधिकार व कायद्यांचे ज्ञान प्रत्येकांना असणे आवश्यक आहे. सोशल मीडियाद्वारे मानव तस्करी व अन्य घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यासाठी प्रत्येकाने जागरूक असणे आवश्यक आहे. मानवी तस्करीत बळी पडलेल्यांना वाचवण्यासाठी तसेच तस्करी विरुद्ध लढा देण्यासाठी प्रत्येकाने सहकार्य करावे असे आवाहन यावेळी केले. त्यानंतर इतर मान्यवरांनी मानव तस्करी रोखण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिवाकर देशमुख यांनी केले. कार्यक्रमाचे संचलन पल्लवी वैद्य यांनी तर आभार सुचिता बर्वे यांनी मानले. Bureau report, Vidarbha news, Amravati.